नमस्कार, मी राम सखाराम जाधव, पिंपरखेड आदिवासी आश्रमशाळा येथे मी माध्यमिक टीचर आहे आणि या ठिकाणी आम्ही मंदिरामध्ये आलो. एकदम मंगळग्रह हे अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे आणि या शहराला मोठी परंपरा लाभलेली आहे, साहित्यिकांची परंपरा लाभलेली आहे, संतांची परंपरा लाभलेली आहे आणि मंगळग्रह Amalner हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. मंगळदेवताचं दर्शन घेतल्यानंतर आमचं मन एकदम भरून आलं, प्रसन्न झालं. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी खूप वेळ थांबावंसं वाटतं, परंतु कुठेतरी कामानिमित्त आम्ही कधीतरी बाहेर येतो आणि या ठिकाणी खरंच दर्शन घेऊन आमचं मन प्रसन्न झालं. येथील जी सेवक मंडळी आहे, संत मंडळी आहे किंवा सेवा देणारी ज्या भूमिका निभावणारे आहेत, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या चॅनलला सुद्धा मी धन्यवाद देतो. नमस्कार.
सेवालाल महाराज की।